नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्य शासनाने मुस्लिम समाजाची मार्टीची मागणी केली मान्य. परभणी सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने फटाके फोडून केला जल्लोष. परभणी दिनांक आज 7 ऑगस्ट. मागील काही दिवसापासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरक्षण, शिक्षण आणि संरक्षण यासह विविध मागण्यासाठी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. परभणीचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे हे परभणीत आले असता त्यांनी या साखळी उपोषणास भेट देऊन असे आश्वासित केले होते की मी शासनाच्या प्रतिनिधी आहे, म्हणून माझी जबाबदारी आहे की तुमच्या मागण्या राज्य शासनाकडे पोहोचून त्यांचा पाठपुरावा करेन. त्यानंतर पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या विनंतीला मान देऊन सकल मुस्लिम समाजाच्या प्रमुख मागण्यापैकी प्रमुख असलेली मार्टीची मागणी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य करण्यात आली आहे. मागणीला अंशतः यश आले असून 5% आरक्षण मिळेपर्यंत हे साखळी उपोषण सुरूच असेल. विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादीचे नेते शेख नासेर, राष्ट्रवादीचे वसीम बुहानी यांनी पालकमंत्री यांना उपोषणस्थळी आणले होते आणि मागण्यासाठी पाठपुरावा केला होता, म्हणून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत. यावेळी समिती अध्यक्ष मौलाना जहांगीर नकवी, सचिन मुद्दसीर असरार, जाफर खान, मुसा खान, मौलाना निसार कादरी सह मौलाना सईद नजमी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट इम्तियाज खान, समितीचे शेख निसार पेडगावकर, मोहम्मद इलियास, खाजा अशफरुद्दीन, खाजा मुंतजिब खान, हाजी शेख शेरू, फारुख खान, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज व सकल मुस्लिम समाजाने राष्ट्रवादीचे वसीम बुहानी व शेख नासेर यांचे आभार व्यक्त केले आहे.
है हक हमारा, लेके रहेंगे. है हक हमारा, लेके रहेंगे. एक ही मिशन. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
ये जो कामयाबी हमको मिली है, इसमें हमारे नासिर भाई राष्ट्रवादी के नेता, इनका ज़्यादा हिस्सा है और उनकी कोशिश और काविश की वजह से पालक मंत्री यहाँ पे तशरीफ़ फरमा हुए थे और पालक मंत्री ने शासन के पास पाठपुरावा करने की वजह से ये हमें कामयाबी मिली है. हमारे 8 मांगनियों में से एक मांगनी मंजूर हुई है और एक मांगनी मंजूर होने के बाद भी ये उपोषण चालू रहेगा, लेकिन एक मंजूरी मिली इसलिए ये खुशी मनाई जा रही है, जश्न मनाया जा रहा है कि हमको आज कामयाबी मिली. नासिर भाई का गुलपोशी करता हूँ और शुक्रगुजार हूँ मैं सकल मुस्लिम समाज आरक्षण समिति की तरफ से. उसी तरह हमारे सदर साहब, जिनकी कोशिश और काविशों की वजह से हम कामयाबी मिली, हमारे जाफर खान साहब, उनकी भी.
अस्सलाम वालेकुम. आज उपोषणाचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी तिसऱ्या दिवशी माननीय आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी नासिरभाईंच्या अथक प्रयत्नांनंतर आमच्या उपोषण स्थळाला येऊन भेट दिली आणि त्यांनी आमच्या मागणीला मान दिलं की शासनाकडे ते पाठपुरावा करतील आणि आमच्या मागण्या मंजूर करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करतील. आणि त्याप्रमाणे आमच्या ज्या 8 मागण्या होते त्यापैकी शासन दरबारी आमचे पालकमंत्री श्री संजय बनसोड साहेब यांनी नासिरभाईच्या आणि मुस्लिम आरक्षण कृती समितीच्या मागण्याला मान देऊन आज शासनाकडून आमच्या मागणीपैकी एक मागणी MARTI Maulana Azad research and training institute या संदर्भात शासनानं आज परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या मागण्या आमची एक मागणी मंजूर झालेली आहे आणि आमच्या जे मागण्या होत्या ते अंशतः मंजूर झाल्याने आमचा उपोषण हा पुढे सुरू राहणार आहे. जोपर्यंत आमची जी मुख्य मागणी आहे 5% शिक्षणामध्ये आरक्षण ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन अशाच प्रकारे सकल मुस्लिम समाजाला घेऊन असा सुरू राहणार आहे. तरी मी आम्हाला जे मार्टी दिली त्याबद्दल आभारी आहे आणि मी असाही विनंती करतो आमच्या समाजाला की या मार्टीचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा आणि आपल्या मुलांना IAS, IPS आणि सनदी अधिकारी बनवण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक ही मिशन.
आरक्षण आंदोलन समिति की हुकूमत महाराष्ट्र ने फिलवक्त पहली एक मांग मंजूर की है कि Maulana Azad research and training centre हर ज़िले में कायम किया जाएगा. अगरचे हमारी बाकी मांगे अभी बाकी हैं, आंदोलन भी जारी रहेगा, लेकिन इस मांग और मुतालबे की पूरे हो जाने पर हम हुकूमत का शुक्रिया अदा करते हैं, खैर मकदम करते हैं और उम्मीद रखते हैं कि हमारी बाकी मांगों पर और बाकी मुतालबात पर भी ध्यान दिया जाएगा.
नमस्कार, मी नासेर शेख आणि आमचं जे उपोषण चालू आहे 1 तारखेपासून, ह्यांचे जे ज्यांच्या नेतृत्वामध्ये जसं जफरभाई, इम्तियाजभाई, मौलाना आहे त्याच्यामध्ये इलियासभाई, सर्वांनी जे 1 तारखेपासूनचं जे ॲक्युरेसी ठेवली, ह्यांनी एकाग्रता ठेवली उपोषणासाठी, त्याचाच फळ आज म्हणून मला असं वाटतंय की आम्ही जे पाठपुरावा केलेला होता माननीय अजितदादाकडं मार्फत वसीम बुरहान साहेबाकडून, तर त्या गोष्टीला आम्हाला कुठं ना कुठं आज यश भेटत आहे. असं पहिलं यश ज्या आमच्या मागण्या होत्या मुस्लिम सकल आंदोलकाच्या समितीच्या, तर त्याच्यामधून एक प्रमुख मागणी अशी होती की मार्टीला मान्यता देण्यात यावी. आज दुपारी मंत्रिमंडळामध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की तुमच्या त्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि बाकीच्या मागण्यावर बी ते विचार करून अजितदादा हे करून घेतील आम्हाला. आणि ह्यांना सगळ्यांना अजितदादावर विश्वास आहे, कारण अजितदादाच एक असा नेता आहे जे बोलतो ते करतो आणि अनेक असे उदाहरण आहे जे दादा बोलले ते केलं, त्याच्यामधूनच एक असं आहे. आणि आम्हाला जे आमचे वसीम बुरहान साहेब प्रदेश अध्यक्षांनी शिष्टमंडळाला मुंबईला पण बोलवलेलं आहे, बुधवारची वगैरे आम्हाला डेट भेटेल बाकीच्या मागण्यासाठी. आणि हे जे आजचा GR आहे ते आम्ही हँड टू हँड कलेक्ट करणार आहे. ते GR जे आत्ताचं जे आजचं जे माग हे झालेली आहे दादाची परमिशन जे मंत्रिमंडळाने तिथून मान्यता वगैरे भेटलेली, ते GR जे आता 2-3 दिवस लागतील, आमच्या भाईला माहिती आहे ते GRला वगैरे किती लागतं. त्यांनी आम्हाला आत्ताही सांगितलं की 2-3 दिवसामध्ये GR ready होईल आणि ते GR आम्ही दादाच्या हाताने कॉपी घेण्यासाठी बुधवारी किंवा गुरुवारी आम्ही दादाची डेट घेऊन जाणार आहे. आणि आम्ही सगळ्यांचे सकल मुस्लिम समितीकून अजितदादाचे फार फार धन्यवाद देतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.